भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आणि आज खबर आहे फिल्मी खबर. जिओ स्टुडिओच्या माध्यमातून एक दोन तीन चार हा जो पिक्चर आहे, मराठी चित्रपट, त्याला आपण एक नाविन्यपूर्ण अशी जोड मिळाली आहे निपुण धर्माधिकारी आणि वैदेही परशुरामी. आणि महत्त्वाचं म्हणजे मुरांबा या चित्रपटानंतर बहुचर्चित जो चित्रपट होता मुरांबा, मला असं वाटतं वरुण नार्वेकरांनी एक सुंदर चित्रपट, एक नवीन कथानक, नवीन विषय घेऊन मांडलेला आहे. त्यामुळे एक दोन तीन चारबद्दल सांगायचं झालं तर आजच्या तरुणाईला जो चित्रपट आवडेल, म्हणजे विषय असा आहे म्हणून त्या चित्रपटाची कथा जवळची वाटणारी आहे, आपुलकीची वाटणारी आहे. आणि लग्न झाल्यानंतर किंवा प्रेम म्हणजे लफडं, प्रेम, लग्न <laughs> आणि नंतर मुलं, आता हा जो पूर्ण प्रवास आहे तो मला असं वाटतं की नार्वेकरांनी अगदी उत्तम पद्धतीने मांडण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि जिओ स्टुडिओच्या माध्यमातून तो हे एक एंटरटेनिंग पार्ट आपल्याला बघायला मिळत आहे. आणि इतर जे कलावंत आहे या चित्रपटामध्ये ज्यांनी आपली भूमिका अगदी चोख निभावण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर नक्कीच आपण त्यांना थ्री अँड हाफ स्टार दिलेच पाहिजे. म्हणून भारत कला दर्पण ई न्यूज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून कला बेसिकली हा न्यूजच कलेच्या सांस्कृतिक किंवा संगीत, नृत्य, चित्रपट, जिथे कला आहे तिथे आम्ही आहोत अशातलाच भाग आहे. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी. मित्रांनो, एका वेगळ्या विषयाची समीक्षा करताना मलाही फार बरं वाटतंय, कारण वरुण नार्वेकरांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलेलं असून निपुण आणि वैदेही बरोबर मृणाल कुलकर्णी, ऋषिकेश जोशी, शैला संतोष, सतीश शाळेकर यांच्याही भू मुख्य भूमिका याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. रणजित गुळगे आणि ज्योती देशपांडे यांनी सुरेल सुरेख काय म्हणता येईल त्याला अशी याची निर्मिती केली असून नुकताच एकोणीस जुलैला म्हणजे कालच हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीसाठी चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झालेला आहे. सम्या आणि सायलीच्या लव्ह स्टोरीचा साक्षीदार आणि सम्या आणि सायलीला चार मुलं होणार असल्याची बातमी कळल्यावर धक्का बसतो असं या चित्रपटाचं एक हलकं फुलकं कहाणी कथानक असं स्वरूप आहे. एक दोन तीन चार सम्या सायलीच्या लफड्याचा <laughs> साक्षीदार म्हणता येईल. आणि अशा प्रकारचं हे एक सुंदर कथानक या नवीन पात्रांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. एकदा नक्की भेट द्या. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी. एकोणीस तारखेला आपण त्याची त्यांनी सुरुवात केली, रिलीज झालेला आहे. आता तुम्हाला त्याला बघायचं आहे एकदा आणि आपल्या रिव्ह्यूज आम्हाला कळवायचे आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही कळवू शकता, कारण शेवटी कलावंत हा तुमच्यापर्यंत मनोरंजन घेऊन पोहोचवत असतो. तुमचं दुःख, तुमचे प्रश्न, तुमच्या समस्या याच्यावर ते कथानक असतं. त्याच्यामुळे ते हलकं करणं, दुःख किंवा एखादी तुमची काळजी चिंता कमी करणं किंवा तुम्हाला थोडंसं त्यापासून दूर नेणं, हा भाग सुद्धा चित्रपटांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत असतो. आणि म्हणूनच नार्वेकर म्हणा, त्यांची पूर्ण टीम म्हणा, आपण त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. मी आशिष हाडगे रजा घेतो. ई न्यूज नेटवर्कच्या या भारत कला दर्पणमध्ये आपण भेटत राहू असेच विषय घेऊन. धन्यवाद.